M T V News Marathi.
नावाची कुठल्याही प्रकारची कलमेत तरतूद नव्हती, तो बदल केला आणि त्याचा परिणाम आज आम्ही भोगताय. आज गरीब कसा मरतं, लोक असं म्हणत होते का आमच्या लाडक्या बहिणीला तीस पस्तीस हजार भेटले म्हणून लोकांना मत पलटवलं. पण लाडक्या बहिणीचा आवाज हाय होता का तिच्या मुलीला शिक्षण चांगलं भेटत नाही, आरोग्याची व्यवस्था चांगली भेटत नाही, सोयाबीनला भाव भेटला नाही, मजुरीची मजुरी भेटत नाही, साधं घरकुल सुद्धा आम्ही पाहतोय ते पाच लाखात होत नाही, सव्वा लाख आमच्या हाती मारलं जातं. त्या लाडक्या बहिणी एवढ्या मूर्ख नाहीये. आणि म्हणून अशा पद्धतीनं शासनाच्या कोठ्यातूनच तुमच्या बँकेत तुमच्या खात्यात पैसे टाकले आणि तुम्हाला सांगितलं फोन करून का आम्ही तुम्हाला वीस हजार रुपये दिले, मत आता कमळाले मारलं, रिश्वत झाली आणि कायदेशीर रिश्वत देण्याचा प्रयत्न केला. मित्रो लक्षात घ्या का आमच्या जीवनात आम्ही सार्वजनिक विचार केला पाहिजे, आम्ही स्वतःचा विचार केलाच पाहिजे, पण आम्ही गावाचा विचार करून चाललो पाहिजे, म्हणजे बाबासाहेबांचा विचार घेऊन चालतो असा त्याचा अर्थ होतो, हा त्याचा अर्थ. आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं एक शेवटचं वाक्य, कारण आता टाइम झालेला आहे, मी मोठा थोडा पेशंटला सोडून दोन तीन पेशंट होते त्यांना भेटून आलो. लोक म्हणे बच्चू कडूला पाळलं म्हणजे घरी बसून तुला घेऊन बसन आणि फिरणारच नाही बाहेर. म्हटलं बच्चू कडू काही शेळी मेंढी थोडा आहे, वाघाच्या कातडीचा आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा आहे, छत्रपती शिवरायाच्या ताकदीचा आहे, त्या ताकदीनं आम्ही समोर जातो. शिवरायाच्या लढाईमध्ये तानाजी पत्रिका घेऊन आला, संदेशाच देऊन आलाय का शिवाजी राजे माझ्या मुलाच्या लग्नाला ये जा. तानाजी निमंत्रण घ्यायला गेला पण कोंढाणा घेरला होता. आणि मग तानाजी काय म्हणतो माहित आहे, लग्न राहील माग, पहिले कोंढाणा घेऊन येतो. हे शिवरायाच्या इतिहासानं शिकवलं आम्हाला. इथं स्वतःच्या घरापेक्षा राज्य, रयतेचं राज्य महत्वाचं होतं. आणि म्हणून या अशा अनेक उदाहरण आपण पाहतोय का रक्ताचा खच होता, आम्ही पाहतोय माणसाचा खच पडला होता, युद्ध हरलं होतं, माणसे मेले होते, तरी शिवबाचे सैनिक थकले नव्हते. लढा द्यायचा होता तो रयतेच्या हिताचा. बाबासाहेब सुद्धा लिहिताना जय शिवराय म्हणून लिहिण्यास सुरुवात करायचे. बाबासाहेबांना बरेच डाव लिहिलेला आहे का घटना लिहिताना छत्रपतीचा इतिहास आमच्या डोळ्यासमोर होता.
ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेला गुरु मानलं होतं. महात्मा ज्योतिबा फुलेनं पहिले आम्ही पाहतो शिवजयंती जर कोणा सुरू केली असेल तर त्यांचं नाव महात्मा ज्योतिबा फुले आहे. महात्मा ज्योतिबा फुलेनं छत्रपतीवर पहिलाच पोवाडा लिहिला होता, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही आम्ही त्या महापुरुषांना जातीपातीच्या बंधनात गुंडाळून टाकतो. एवढ्या मोठ्या माणसाला एका मोहल्ल्यापुरतं करून चालणार नाही. तर हे महापुरुष सगळ्यांना डोक्यावर घेऊन जावं, डोक्यावर मिरवणूक काळापुरते नाही तर डोक्यात घेऊन चालण्याची गरज आहे. आणि जेथपर्यंत डोक्यात घेऊन चालणार नाही तोपर्यंत हा समाज आम्ही सगळेजण त्याच्यात एक वेगळ्या प्रकारचा बदल करू शकणार नाही. आणि म्हणून बच्चू कडू थकणार नाही. निवडून येणारे दुले घेऊन झोपन, पण बच्चू कडू मात्र तुमच्यासाठी एका आवाजावर मत मारा नोका मारू त्याच्यासाठी काही आम्ही राजकारणात आलो नाही. काही कार्यकर्ते असं म्हणतात का बच्चू भाऊ आता काम करणं बंद करा. म्हटलं बच्चू कडू मरताना सुद्धा एखादा जर आला ना तर त्याचं काम करूनच मरण, पळणं काय विषय आहे, काम महत्वाचं आहे. आम्ही राजकारणात पदभोगासाठी नाही आलो, हे पद सामान्य माणसाच्या कामी आलं पाहिजे याच्यासाठी आलो आहे. त्याच्यानं काम आमच्या हातून कधीच थांबणार नाही. योगेश चौधरीनं एक मॅसेज केला काल, एक पेशंट आहे यश चौधरी, याला घेऊन जाऊ का? म्हटलं बेधडक घेऊन जा. म्हणजे मत कोणाला मारलं माहीत नाही. म्हटलं त्याला सांग अधिक चौकात जाऊन शिव्या दे, पण दवाखान्यात आम्हीच तुला नेईन, कारण तो आमचा धर्म नाही, हा बाबासाहेबांना शिकवण दिलेली शिकवण आहे. लोकांना गोटे मारले पण त्या संविधानामध्ये जात नाही आणली. बाबासाहेब शेवटी काय म्हणते माहित आहे? बाबासाहेबाचं शेवटचं वाक्य फार महत्वाचं आहे. अनेक हाल अपेष्टा झाल्या, अनेक वेदना सहन केल्या. रमाईनं तर आम्ही पाहतो गौऱ्या वेचून बाबासाहेबाचं शिक्षण केलं. त्या बाबासाहेबांना अनेक हाल अपेष्टा सहन केल्यानंतर बाबासाहेबांना विचारतं तुम्ही कोण आहे, तर अपेक्षित उत्तर होतं पत्रकाराला का मी बौद्ध आहे असं म्हणून सांगत होते. पण बाबासाहेबांना असं नाही म्हटलं, होय मी पहिले भारतीय आहो आणि नंतर सुद्धा भारतीय. जे जात घेऊन आणि रंगाचे झेंडे घेऊन मिरवतं ना त्यांना बाबासाहेबांचं हे वाक्य समजून सांगा का आम्ही सगळे भारतीय आहोत. जे जे दुखी असन, जे जे वेदना असन, जिथे जिथे समस्या असन तिथं मी एक भारतीय म्हणून समोर आलो पाहिजे, जात आणि धर्म म्हणून नाही. मी पाहतोय झेंडा घेऊन तर बच्चू कडू निवडून येऊ शकला असता, पण एका इकडे कटेंगे तो बटेंगे आणि दुसऱ्या इकडे फतवा होता आणि बच्चू कडू मधात सेवेचा झेंडा घेऊन उभा होता. राजकारणामध्ये आम्ही हारलो पण सेवेत बच्चू कडू हारू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना तुम्ही सगळं जाती धर्माचं राजकारण करा, अधिक जात डोक्यावर घ्या, पण सगळ्या जाती धर्माला बच्चू कडूच मदत केल्याशिवाय राहणार नाही. जात कधी आम्ही आडवी आणणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. पडल्यानंतर सुद्धा मला इथं बोलावलं, हारल्यानंतर सुद्धा मला बोलावलं. लोक असे म्हणे कायचा आहे ते म्हणे बच्चू कडू आता झोपला असेल म्हणे. आणि मला असं वाटतं म्हशींना पाडलं असेल, पण मनात बच्चू कडू आहे मला अजूनही माहित आहे. आपले पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होतो आणि सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. फक्त येण्याचा निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्यांनी आग्रह केला होता का संविधान दिनानिमित्त तुम्हाला शिराळा कसब्यात यावं लागेल, आणि मी त्यांना होय म्हटलं होतं, पण तेव्हा आमदार म्हणून हो म्हटलं होतं, आता माजी आमदार म्हणून आलो, एवढाच तेवढा फक्त फरक आहे. असो असो आपला जिव्हाळा, आपला प्रेम बच्चू कडूवर आहे, आमदारकीवर नाही, हे सिद्ध झालेलं आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना घेतलेले कष्ट, तुमच्या आमच्या भावना, तुमचे आमचे दुःख अतिशय जवळून पाहून, असं नाही आजकाल जे जी आर निघतं ते मंत्रालयातला एखादा बाबू किंवा सचिव अभ्यास न करता काढतं, अर्थात जसं घरकुल सव्वा लाखाचं भेटते, पण बाबासाहेबांना एक एक पान लिहासाठी मला वाटतं काय माहीत किती रक्त आठवलं असेल, किती दिवस आम्ही पाहतो ते मेहनत केली असेल. त्या संविधानामुळंच आज राजाच्या पोटात राजा निर्माण होत नाही, तर झोपडीत सुद्धा राजा निर्माण करण्याची ताकद संविधानामध्ये आहे. या अशा संविधानाच्या दिनानिमित्त मित्र तुम्हा आम्हाला सगळ्यांना जात पात धर्म पंथ सगळेजण सोडून माणुसकीचं नातं जपण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. ज्यांनी आयुष्यभर ठोकरा खाल्ल्या, शिव्या खाल्ल्या, समाज वेगळा आहे म्हणून वाईस टाकण्याचं काम केलं, तरी बाबासाहेबांना ते संविधानात उमटू दिलं नाही. बाबासाहेबांना जातीचा रंग संविधानाला दिला नाही, धर्माचा रंग दिला नाही, तर आम्ही पाहतोय माणुसकीचा आणि सेवेचा रंग त्या संविधानाला दिलेला आहे. इथल्या प्रत्येक गरीबाला, प्रत्येक जातीतल्या माणसाला हक्क भेटला पाहिजे. गरिबाची वाटचाल सुखाकडे जा गेली पाहिजे, त्याच्याही जीवनात कुठेतरी आनंद भेटला पाहिजे. या संविधानाच्या प्रत्येक कलमाना कलमामध्ये आम्ही पाहतोय हे सगळं दिसतं.
आणि म्हणून आज आपण पाहतोय का त्या संविधानाच्या माध्यमातून एक मताचा अधिकार तुमच्या बोटात दिला. एक बोट दाबलं का माणूस आमदार होतं, बटन दाबली का, तेच आम्ही दाबलं तर खासदार पण होतो. त्याने अजान चालू होती, मी पाच मिनिटं भाषण बंद केलं आणि काही लोकांना त्याचा एवढा वादळ केलं का बच्चू कडू मुसलमान का है. म्हणजे अजान मध्ये आपण नम्रता घेतली. आता इथं प्रार्थना सुरू असेल तर दोन मिनिटं मिनिट आपण जर थांबलो तर तो आदरच आहे, तो काही वाईट नाही आहे. पण तेवढा एवढा बोबाटा केला आणि अचलपुरात त्याचं एवढं वादळ उठून टाकलं का बच्चू कडूले काही लोकांनी शेख जब्बार शेख बब्बर म्हणायला लागले. अशा प्रकारचं सामान्य माणसामध्ये धर्म आणि जातीचं तेढ निर्माण करण्याचं काम करत, जेव्हा काम हातात नसतं, काम करणारे माणसं नसतात, तेव्हा जाती जाती धर्मामध्ये भडकवण्याचा प्रयत्न केला जातो. तुमच्या आमच्या डोक्यात जात निर्माण केल्या जाते. एक तोंडगावचा पेशंट होता, दहा लाखाची आम्ही मदत केली, त्याचं ऑपरेशन करून आणलं आणि कालच्या रॅलीत तो नाचायला लागला होता. सहज एका कार्यकर्त्याने मॅसेज केला, म्हणे बच्चू कडू बच्चू भाऊ मी आत्महत्या करतो. मी म्हटलं काहून आत्महत्या करतो? म्हणे भाऊ मी त्याच्यासाठी चार दिवस मुंबईत होतो, तुम्ही दहा लाखाची मदत केली म्हणून तो वाचला आणि तो आता तुमच्या विरुद्ध स्टेटस टाकतो, बरं झालं पडला. मित्र, मी म्हटलं त्याला त्याचा दोष नाही आहे, त्याच्या डोक्यात मोठ्या लोकांना टाकलेली आम्ही पाहतो विचार जो टाकला ना भुसा, तर गरीबाला काय समजतं? त्याच्या डोक्यात जात टाकली, धर्म टाकला आणि त्याला आपल्यापासून दूर नेण्याचं काम केलं. जे कधीच आमच्या गावात आले नाही, आमच्यासोबत बोलले नाही, आमच्यासोबत भेटले नाही, ते लोक मतं जास्त घेऊन जातं. आणि जो बच्चू कडू आमचा कार्यकर्ता रोज तुमच्या संपर्कात येतं, एका मॅसेजवर तो धावून जातं, तो मात्र जाती धर्माच्या नावाने वेगळा होतो. म्हणजे काम करताना लोक जात पाहत नाही, धर्म पाहत नाही, पण निवडणूक आली तर मग तू कोणत्या जातीचा होय रे असं जेव्हा पाहिलं जातं तेव्हा संविधानाची ताकद शून्य होते. लक्षात घ्या का ही निवडणूक रंग आणि आम्ही पाहतो जातीवर करावी असं बाबासाहेबांना कधीच वाटलं नव्हतं. बाबासाहेबांना निवडणुकीच्या बाबतीत काय लिहिलं आहे, लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी. तिथे तर बाबासाहेबांना पक्षही मान्य केला नव्हता. पूर्ण देशातून आपापल्या ताकदीवर लोकांना एकत्र यावं, तिथं सरकार बनावं. पक्ष ही घटनेत आम्ही पाहतोय नमूद नव्हती, नंतर त्या तरतुदी झाल्या, काही बदल केला आणि मग पक्ष आला आणि पक्षानं आता त्या ताकदीचा उपयोग गुंडागर्दीत नेला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.